औराद शहाजानी बाजार समितीकडून पासष्ट लाख रुपयांची एफडी. माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम, विधायक कामासाठी वापरणार निधी. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व भाजपा प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली औराद शहाजानी बाजार समितीची प्रगतीकडे वाटचाल सुरू असून आमदार निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त बाजार समितीने पासष्ट लाख रुपयांची मुदत ठेव एफडी ठेवून गो वेगळा आदर्श निर्माण केला आहे. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली निलंगा व औराद बाजार समितीच्या निवडणुका झाल्या. यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन्ही बाजार समित्या मतदारांनी एका हाती ताब्यात दिल्या. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्ह्यामध्ये तीन नंबरची समिती असून सभापती नरसिंग बिरादार व संचालक यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळे उपक्रम राबवून कारभारात पारदर्शकता ठेवून वेगळा आदर्श निर्माण केला. त्या अनुषंगाने बाजार समितीत येणाऱ्या शेतकऱ्यासाठी निवासाची व भोजनाची सोय व्हावी म्हणून शासनाच्या संत तुकडोजी महाराज शेतकरी भवन उभारण्यासाठी दीड कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. तो मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. बाजार समिती कारभारात पारदर्शकता व्हावी म्हणून समिती परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा ठराव घेण्यात आला आहे. त्याचबरोबर शेतकरी व्यापाऱ्यांना पाणी फिल्टर बसवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात येणार आहे. व्यापारी, खरेदीदार, आडते, हमाल यांचा आमदार निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त सुरक्षा कवच विमा लवकरच काढण्यात येणार आहे. तर बाजार समितीमध्ये रस्त्याच्या दुरावस्था झाल्यामुळे मुख्य रस्त्यासाठी आमदार निलंगेकर यांच्या प्रयत्नातून पाच कोटी रुपयांचा रस्ता मंजूर झाला असून लवकरच काम सुरू होणार आहे. आजपर्यंत कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी काढला नव्हता, परंतु चालू संचालक मंडळाने भविष्य निर्वाह निधी काढून आदर्श निर्माण केला आहे. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती औराद शहाजनी यांच्या वतीने आमदार सत्तेचाळीसावा वाढदिवस असल्यामुळे सत्तेचाळीस डझन वह्या, शाल, फेटा, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सोबतच वाढदिवसाच्या निमित्ताने बाजार समितीने स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा औराद शहाजानीकडे पासष्ट लाख रुपयांची मुदती ठेव ठेवली आहे. यावेळी बाजार समितीचे सभापती नरसिंग बिरादार, संचालक संजय दोरवे, राम काळगे, बंकट बिराजदार, शाहूराज पाटील आणि बाजार समिती सचिव सतीश मरगणे आणि एसबीआय शाखेचे व्यवस्थापक मंदार कांबळे उपस्थित होते.